नमस्कार, राम राम मंडळी, मी प्राध्यापक गणेश पाटील आज विषय घेऊन आलोय महात्मा फुले आणि सामाजिक परिवर्तन. महात्मा फुले आणि सामाजिक परिवर्तन. महाराष्ट्राची भूमी समाज सुधारकांची आणि क्रांतिकारकांची भूमी म्हणून ओळखली जाते. या भूमीने अनेक नररत्नांना जन्म दिला. स्वातंत्र्यपूर्व व स्वातंत्र्योत्तर काळातही ही नररत्नांची मालिका महाराष्ट्राच्या कणखर मातीतूनच जन्माला आली. महाराष्ट्रास पुरोगामी विचार व परिवर्तनवादी चळवळ यांची दैदिप्यमान परंपरा लाभली आहे. अठराशे अठरा मध्ये पेशवाईचा अंत झाला आणि खऱ्या अर्थानं परिवर्तनाला सुरुवात झाली. या काळात मागासलेल्या समाजाची प्रगती व्हावी, त्यांच्या जीवनामध्ये सुखाचे, समृद्धीचे, समाधानाचे दिवस यावेत व बहुजन समाजाचा अभ्युदय व्हावा असे क्रांतिकारी विचार मांडणारे समाज सुधारक जन्माला आले. या समाज सुधारकांच्या क्रांतिकारी विचाराने आणि अथक परिश्रमांनी समाजाच्या मनातील जडमटे दूर होण्यास मदत झाली व समाज परिवर्तनाची चळवळ वेगानं वाटचाल करू लागली. या प्रवाहामध्ये सक्रिय भर घालणारे पुरोगामी सुधार सुधारक म्हणून महात्मा फुले यांचा उल्लेख आवर्जून करावा लागतो. मानवतेचा पुजारी, पुरोहित शाहीला गाळून टाकणारा शेतकरी, कुणब्यांचा हितकर्ता, अनाथ निराश्रितांचा वाली, स्त्री शूद्रांना ज्ञानप्रकाश देणारा ज्ञानदीप, प्रचलित जाती व्यवस्थेवर आपल्या लेखणीनं तीव्र हल्ला चढविणारा वीराग्रणी, अस्पृश्यांची तहान भागविणारा थोर समाज सुधारक आणि पोशाखातही स्वदेशाभिमान दाखविणारा देशभक्त म्हणून या नरोत्तमास गौरविण्यात आलं. महात्मा ज्योतिबा फुल्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी चिमणबाई आणि गोविंदराव यांच्या पोटी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी एका सामान्य अशिक्षित माळी कुटुंबात झाला. त्यावेळी सामाजिक परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. शूद्रातिशूद्र समजला गेलेला अस्पृश्य मरणप्राय हालापेष्टात दुःखी जीवन व्यतीत करीत होता. शेतकरी, कामगार, मजूर वर्गाची पिळवणूक चालू होती. स्त्री वर्गाची घोर विटंबना होत होती. सर्वत्र अज्ञान अंधकाराचे वर्चस्व माजलं होतं. भेदभावाच्या अमंगल फेऱ्यात सारा समाज अडकून पडला होता. धर्म हा जीवन विषयक जाणीवांचा केंद्रबिंदू मानला होता, बनला होता.
जनसामान्यांच्या व्यवहारात रूढीवादाचं प्राबल्य माजलं होतं. राजसत्ता आणि धर्मसत्तेच्या बळावर सामान्य जनतेवर उघडपणे अत्याचार होत होते. मानसिक, सामाजिक, आर्थिक, बौद्धिक गुलामगिरीच्या जोखाड जोळखडाखाली सामान्य माणसं बरडली जात होती. मर्जी देवाची, मिथ्या धाव मनाची वृत्तीच या ठिकाणी आली होती. अरे ठेविले अनंत तैसेची रावे अशी समाजाची धारणा झाली होती. महात्मा ज्योतिबा फुले यांना या अंधारलेल्या पार्श्वभूमीवर समाज परिवर्तन करायचं होतं, पण व्यक्तिगत जीवनातही त्यांना अंधार निराशेनं घेरलं होतं. त्या काळी विद्यार्जन ही विशिष्ट समाजाची मक्तेदारी होती. त्या मक्तेदारी विरुद्ध प्रथम पाऊल उचललं ते ज्योतिरावांच्या वडिलांनी. वयाच्या सातव्या वर्षी ज्योतिरावांना शाळेत घातलं, पण सर्वसामान्यांनी शिक्षण घेतलं तर धर्म बुडेल अशी धर्म मार्तंडांनी ओरड केली. त्यामुळे त्यांनी मिशनच्या शाळेत जाऊन सातवी पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. त्यांनी अभ्यासात चांगली प्रगती केली. शरीर संपत्तीकडेही लक्ष पुरवलं. एका ब्राह्मण मित्राच्या आग्रहाच्या निमंत्रणावरून ते लग्नाच्या मिरवणुकीत सहभागी झाले होते, पण तेथेही त्यांना अपमानास्पद वागणूक मिळाली. आतापर्यंतच्या आयुष्यात देवाऱ्यातील नंदादीपाच्या ज्योतीप्रमाणे संतपणे तेवत असलेली ही ज्योत अपमानानं विझली नाही, तर तिचे क्रांती ज्योतीत रूपांतर झालं. प्राप्त परिस्थितीत पिचत कुडत न पडता बंडांचं निशाण हाती घेऊन जाती व्यवस्थेविरुद्ध प्राणपणानं लढण्याचा निर्धार त्यांनी केला. तीक्ष्ण लेखणीनं प्रतिकूल परिस्थितीवर टीकास्त्र सोडलं. स्त्री शूद्रावर, दीनदलितांवर, गोरगरिबांवर आणि बालविधवांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्याचं ठरविलं. मानवतेची उपासना, व्यक्ती स्वातंत्र्याचा आग्रह आणि गुलामगिरीचा निषेध या तत्वत्रयीचा सातत्यानं पुरस्कार केला. त्यातून त्यांच्या विचारांची समृद्धी झाली, व्यक्तिमत्व उजळत गेलं आणि महामानवाच्या दिशेनं त्यांचा गतिमान प्रवास सुरू झाला. पूर्णपणे अधोगतीला गेलेल्या समाजाचा उद्धार करण्यासाठी त्यांनी प्रवाह पतिताची भूमिका सोडून प्रवाह प्रतिविरोधकाची भूमिका स्वीकारली आणि मानवता धर्माचे निशाण उंच फडकावून भारताची शान आणि मान ताट केली. मानव जातीला पुनीत करण्यासाठी त्यांचा हा अट्टाहास होता. अरे समाजाला अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्यासाठी आपल्या सभोवतालच्या परिस्थितीचे बारकाईनं अवलोकन केलं. समाजामध्ये शूद्र, अतिशूद्र यांना मिळणारी वागणूक, स्त्रियांची स्थिती, हिंदू धर्मात रूढ असलेल्या अनिष्ट चाली रीती यांनी ज्योतिबांना अंतर्मुख केलं. ख्रिस्ती मिशनऱ्यांनी चालविलेल्या मानवतावादी कार्याचा त्यांच्यावर प्रभाव पडला. परिणामी बहुजन समाजाचा उद्धार करण्यासाठी त्यांनी आपले संपूर्ण जीवन लोकसेवेला वाहून घेतलं. पददलित जनतेला हजारो वर्षांच्या गाढ निद्रेतून जागे करून आपल्या न्याय हक्काची जाणीव करून दिली. अस्पृश्यांचा स्पर्श देखील उच्च वर्णीयांना चालत नव्हता. त्यांची सावली ही अशुभ समजली जात होती. अत्यंत मानहानीकारक वागणूक त्यांना दिली जात होती. म्हणून अस्पृश्योद्धारासाठी ते अहोरात्र झटले. अस्पृश्यांसाठी शाळा स्थापन केल्या. अस्पृश्यांची सामाजिक स्थिती सुधारण्यासाठी त्यांच्यात जागृती घडवून आणली. अस्पृश्यांना सार्वजनिक पानवट्यावर कधीही पाणी मिळत नव्हतं. उन्हाळ्यात तर पाण्याचे दुर्भिक्ष पडून अस्पृश्यांचे पाण्याविना अतोनात हाल होत होते. म्हणून अठराशे अडुसष्ट मध्ये आपल्या घरातील हौद अस्पृश्यांसाठी खुला केला. सर्व दुःखांचे मूळ जनतेच्या गाढ अज्ञानात असल्याचे त्यांनी सांगितलं. विद्ये विना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येनं केलं. बुरसटलेल्या विचारांना आणि अनिष्ट चालीरीतींना धक्का देण्यासाठी, जीवनाचा कायापालट घडवून आणण्यासाठी शिक्षणाची नितांत गरज असल्याचं प्रतिपादन केलं. शिक्षणाच्या माध्यमातून समाज परिवर्तनाबरोबर मानवाचा सर्वांगीण विकास साधनही शक्य आहे. म्हणून ज्ञानाची कवाडं बहुजन समाजासाठी खुली केली. स्त्रियांची परंपरागत दास्यातून मुक्तता करण्यासाठी स्त्री शिक्षणाची सुरुवात केली. स्वतःच्या पत्नीस शिकवलं. पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींची शाळा सुरू केली. स्त्री शिक्षिकेची अडचण दूर करण्यासाठी सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षिकेचं काम केलं. सावित्रीबाईंना समाजाकडून खूपच त्रास सहन करावा लागला. समाजाकडून फुले कुटुंबियांना खूपच त्रास सुरू झाला. पत्नीसह वडिलांच्या घराचा त्याग करावा लागला. पण त्यालाही न जुमानता त्यांनी क्रांती कार्य सुरूच ठेवलं, कारण त्यांनी संपूर्ण आयुष्य समाज परिवर्तनाच्या चळवळीस वाहिलं होतं. पाखंडी समाजानं त्यांना ठार मारण्याकरिता मारेकरी सुद्धा घातले. समाजोद्धारासाठी, स्त्री शिक्षणासाठी आणि दीनदलितांच्या उद्धारासाठी जनसेवेचे व्रत घेतलेल्या या महामानवाचे सागरासारखे विशाल अंतःकरण पाहून मारेकऱ्यांच्या कुऱ्हाडी आपोआपच गळून पडल्या. ते गर्भगळीत झाले. त्यांच्यातील विवेकरूपी देव जागा झाला आणि ते क्षमा याचना करू लागले. तेव्हा अपराध्याला क्षमा करणे हा उदात्त मार्ग स्वीकारून त्यांनी समाजास आदर्श घालून दिला. पुढे तेच मारेकरी त्यांचे अंगरक्षक झाले. त्या काळच्या विधवांची स्थिती अतिशय शोचनीय होती. केशवपण, अवमान, समाजाकडून होणारा अनन्वित छळ असे महामान हानिकारक जीवन त्यांना जगावं लागत होतं.
त्यांनी स्त्री शूद्रांचा कैवार तर घेतलाच, पण माणुसकीलाच कलंक लावणारे या हानिकारक रूढीचे उच्चाटन करण्यासाठी पुण्यातील सर्व न्हाव्यांना एकत्र बोलावून त्यांचे मत परिवर्तन केलं. विधवा पुनर्विवाहाला उत्तेजन दिलं. महात्मा फुलेंनी अठराशे त्रेसष्ट मध्ये आपल्या घरा शेजारील भारतातील पहिले बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केलं. ब्राह्मण समाजाच्या कुपमंडूक वृत्तीवर प्राण प्राण प्रहार केला. ज्योतिबांचा बहुपत्नीत्वाला विरोध होता. ज्योतिबा सावित्रीबाई या दाम्पत्याला मूळ बाल न होतं, त्यामुळे ज्योतिबांच्या नातेवाईकांनी दुसरा विवाह करण्याचा आग्रह धरला, पण त्यासही दाद न देता एका ब्राह्मण विधवेच्या मुलाला दत्तक घेतलं व आपली तत्वनिष्ठा बावन कशी असल्याचा प्रत्यय आणून दिला. त्यांच्या या मौलिक अशा स्त्री विषयक कार्याबद्दल ज्योती म्हापसेकर ही कवयित्री म्हणते, करू पहिलं नमन ज्योतिबाला, त्यानं स्त्री मुक्तीला जन्म दिला. अरे करू पहिलं नमन ज्योतिबाला, ज्यानं स्त्री मुक्तीला जन्म दिला. त्या काळचा शेतकरी अज्ञानामुळे सावकारी पाशात अडकला होता, कर्जाच्या ओझ्यानं दबून गेला होता. त्याच्या अज्ञानीपणामुळे त्याची गुलामगिरी सारखी पिळवणूक होत होती. बहुसंख्य शेतकऱ्यांवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्यांनी आसूड हाती घेतला. सरकार आणि वरिष्ठ वर्गावर त्याचे फटकारे ओढले. सरकारने शेतकऱ्यांना चांगली बियाणं व अवजारं द्यावीत यासाठी भाषणातून आणि लेखनातून सतत मागणी केली. शेतकऱ्यांचे दोष व दुर्गुण दाखवून अंतर्मुख होण्यास सांगितलं व शेतकऱ्याचं जीवन मंगलमय करण्याचा अधिकाधिक प्रयत्न केला. शेतकरी, कामकरी, मजूर यांची शतकानुशतकांच्या दुर्दशेतून मुक्तता केली. सत्यशोधक समाज स्थापन करून बहुजन समाजात जागृती घडवून आणली. त्यामुळेच कनिष्ठ वर्गात स्वार्थ निरपेक्ष कार्यकर्त्यांची परंपराच उदयाला आली. या संघटनेच्या मार्गदर्शनाखालीच बहुजन समाजातील तरुण संघटित झाले. त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण झाला व ते कार्यप्रवण बनले. बोले तैसा चाले हा त्यांच्या खाक्या होता. हे बोलके सुधारक नव्हते तर कर्ते सुधारक होते. कृती आणि उक्ती याची त्यांनी कधीच फारकत केली नाही. जे विचार समाजापुढे मांडले ते प्रथम स्वतः आचरणात आणले. जेव्हा त्यांच्या वडिलांचं निधन झालं तेव्हा त्यांचे अंत्यसंस्कार वेगळ्या पद्धतीने केले. कावळ्यांना पिंड अर्पण केल्यानंतर मृतांना सद्गती मिळते या विचाराला फाटा देऊन अनाथ अपंग समाजातील दीन दलितांना भोजन दिलं. गरीब विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं वाटली. अशा तऱ्हेनं आगळे वेगळे पिंडदान करून समाजाला पुरोगामी विचारांचं अनमोल देणं दिलं. ते खऱ्या अर्थानं कृतिशील शूर होते. अशा प्रकारे परिवर्तनवादी चळवळीला दिशा देणारे कृतिशील समाज सुधारक पन्नास वर्ष समाज परिवर्तनासाठी झगडला. म्हणूनच ते दीनदलितांचे कैवारी होते. भारतामध्ये साम्यवादी सामाजिक विचारांची मूर्त मोएड करणार रोवणारे.